पंधरावमध्ये भाजपमधून आपल्याला उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि बघायला गेलं तर आज चौदा प्रभातमधून आपण उमेदवारी अर्ज भरत आहात मोठ्या संख्येने आपल्या भरपूर कार्यकर्ते या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत तर त्यासाठी काय भावना व्यक्त करायला भावना अशी आहे की पहिले तर आमचे रामशेठ ठाकूर प्रशांतदादा ठाकूर परेश शेठ आणि बाकी पूर्ण आमचे गीम यांच्या आशीर्वादाने मला पहिलाच तिकट त्यांनी जाहीर केला म्हणजे आज जेवढे झाले फट दिसतात मला त्यांनी जायला म्हणजे स्वतःहून हे गेलं की इक्बालबाई दुंग कारण आम्ही जे आहे तिथं पहिले पण म्हणजे आज इथं पद दिला म्हणून ना आम्ही ला माझे चाळीस वर्षपासून मी काम करतो लोकांचे पदासाठी नाही गेले शॉ स्वतः शॉर्टसाठी नाही गेले मी लोकांना गाय गरीब आहे त्यांना नेहमी माझी एक श्रद्धा असतो की जेवढा तुम्ही वाटणार तेवढा वाढणार तर नेहमी वाटत राहा फक्त आमचे जेवढे आमचे संधी जेवढे पण गरीब लोक आहेत श्रीमंत आहेत ते आमचे संगती आहेत पण नेहमी त्यांचा आम्हाला साथ असतो आणि आम्ही पण त्यांचे संगती असतो की बाड आली पहि आलं फ्लड आला कोरोना आला परत गेली मी त्यांच्या संगी उभा असतो कधी पण येऊ द्या कधी पण येऊ द्या अर्ध्या रात्री माझी घडी हो येऊ द्या आम्ही त्यांना मदत करतो आणि शाळेत पण मी दहा वर्षांनी आहे लोकांची म्हणजे दहा वर्षांमध्ये मी डेव्हलपमेंट केलं आहे माझा सी एस आरचा फंड दिला आहे जी एस आर फंड मी चांगला डेव्हलपमेंट करत शालेनं उर्दू मिडियम होती त्याला इंग्लिश मिडियम केलं आहे आणि कॉलेज केलं आहे म्हणजे सर्व मुलींना लेडीजना म्हणजे जे तिथं सेपरेट हे पाहिजे सुरक्षितता पाहिजे ते केले आहेत आणि शालेसाठी भरपूर आम्ही काम केलेत आज मी जे काम केले त्याची पो पोच चिठ्ठी आम्हाला इथं भेटलेली आहे रामशेठावर आमच्या आमदार म्हणजे आमचं नशीब आहे लोक तिकड मागायला गेले पण मला बिन मागून दिलेली आमचे जे जेवढे कार्यकर्ते आमचे जे मौल्यवाले आहे ताई आहे आमचे जेवढे भाव बन त्यांचा आशीर्वाद आहे आणि नेहमी आशीर्वाद घेत राहा तुम्हाला भगवान चांगला करणार कधी पण करणार आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे पण विरोधकांना भीती वाटलेली आहे त्या संदर्भात काय विरोधाला काय त्यांच्यावर काय मुद्दाच नाही आज भाजपनी मोदी साहेबांनी सेंटरमध्ये त्यांची गव्हर्नमेंट आहे स्टेटमध्ये इथं आहे आणि ते येऊन करणार काय बंद गाडीत बसून उपयोग काय बंद गाडीत बसा आले तर तिथं काम होणार आहे काम कुठे होणार आहे भाजपमध्ये होणार आहे कारण लोकांचे काम होणार सेंटरला सत्ता त्यांचे स्टेटला आहे तर काम त्यांचेच होणार आहे तर तुम्ही पण कुठे जाणार आहे ज्या पक्षात जाणार आहे ते तुम्ही चालू गाडीत बसा बंद गाडीतच बसा आज महा आज नवीन महानगरपालिका येणार आहे पनवेलमध्ये एवढा आमदार साहेबांनी डेव्हलपमेंट केलं आहे तलावचं सोबी केलं आहे आज एअरपोर्ट आला आहे चि म्हणजे किती डेव्हलपमेंट म्हणजे तुमचे डेव्हलपमेंट झालं आहे आता मी पण बिझनेसमॅन हजार लोक सर्व धर्मे माझे जॉब करतात सर्व धर्मे हे का नाही हिंदू मुस्लिम काय नाही सर्व धर्मे लोक माझे घरात आणि चांगले माझे मित्र आज तीस वर्षापासून म्हणजे माझे इथं सर्व सर्व जात धर्माचे लोक माझ्याकडे जॉब करतात आणि आजपर्यंत ते मला एक काय म्हणतात भाऊ आहे आणि असे मानतात हे नाही की मी मालक आहे पण आपला स्वभाव व्यक्ती म्हणून असं ओळखलं बघायला गेलं तर पण आज आपण उमेदवारी घेतलेली आहे आणि जनतेचे प्रश्न अनेक सुटलेलेच आहेत आम्ही लोक इथं कमवायला येतात पण मी कमवायला नाही आलो मला मला देवानी भरपूर दिले आम्ही जे से, जनतेची सेवासाठी वालय आम्ही जनतेची सेवासाठी वालय माझी सेवासाठी नाही आलो लोक येतात पण मी नाही आलो मी जनतेची सेवा करणार ज्यांचे जीवा निवडून येणार त्यांच्यासाठी आपलं सह्य करणार आज उमेदवारी आपण अर्ज भरत आहात बघायला तर आपण पण विकास कामे भरपूर गेले त्या त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून तिकीट आहे आणि पहिला आमचे मार्गदर्शन करणारे आमचे ठाकूर साहेब आमचे समृद्ध नेतृत्व प्रशांत झाला बरेच दादा आणि जिल्हा अध्यक्ष अग्नेश फुले साहेबांचा त्याला मी आभार मानतो वर आता दिलेले उमेदवार हे आमच्यासोबत इकबाल भाई आहेत दानशूर व्यक्ती अशी त्यांची ओळख आहे आणि बोलल्यामध्ये त्यांचं चांगलं वजन आहे परत मधल्या पट्ट्यामध्ये मयुरेश नेटकर त्यांचे मिसेस रेणुका मयुरेश नेटकर सारिका भगत आणि मी सतीश पाटील असे चार उमेदवार दिलेले आहेत आणि पूर्ण प्रभागाचा संतोल राखण्याचा प्रयत्न पक्षाने केलेला आहे या इलेक्शनमध्ये तर आम्हाला सर्वकडे विकास करण्यासाठी आमदार साहेबांचा आणि परिजनांच्या धोरण नक्कीच आम्ही विकास करण्यासाठी प्रयत्न करू मिळालेली आहे या अनुषंगाने आपल्याला कसं वाटतं एकदम बरं वाटतो आणि माझा भावच येतो मला अजिबात घ्या देतो काय प्रॉब्लेम नाही झालेला आहे मी स्वतःहून त्याचं काम करणार आहे आणि ही सीट हंड्रेड पर्सेंट बिनविरोध लागणार आहे सीटचा अजिबात धोका नाही आहे आणि हे यांचं पण काम आहे माझं पण काम आहे तिथे वाड्यामध्ये मी स्वतःहून त्यांना बोललो अगोदरच बोलला होता तुम्ही उभं राहणार ते मी तुम्हाला तिकीट मी सोडणार आणि मी सोडून टाकला मी स्वतःहून बोलले मला की असं असं आहे देऊन टाकला समजले ना आता आम्ही जे काम केलेलं आहे वॉर्डामध्ये कुठलेही नगरसेवक इतका काम नाही केलेलं आहे केलं असेल नगरसेवकांवरून पण इतकं काम आमची आमची इतना इतका काम कोणी नाही केलं आणि इबालबाईचा सपोर्ट होता याकरता मी ते काम भरपूर काम केलं शालेला प्लॉट पण घेऊन दे दिला आहे आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी आम्हाला मदत केली परेश शेटने आम्हाला मदत केली जे पण काम आम्ही नेतं ते काम आम्हाला कधीही हे बोलत नाही होते, के के हो के आम होते के ना? की आमदार साहेब की एक कशाला आणला एक नाही बाजू आणा त्याला खुशी होतो की बाबा हे काम नगरसेवक कामं आणतात आणि दुसरे नगरसेवक जे झोपले होते त्यांना मग तिकीट नाही दिली असा झालेला आहे समजले ना हा इक्बाल शेठ आहे इकबाल शेठ लोकांना गरिबांना वाटतात आणि असं नाही की इलेक्शन आलं तर वाटणार आहे असं काही नाही आहे अगोदर पण ते वाटत होते आणि पुढे पुढे पण वाटणार आहे बघायला गेलं तर काँग्रेसचे नेते आहेत जतीन शेख हेही भाईंचं नाव ऐकलं होतं त्यांनी तिकीट आपली उमेदवारी माघारी घेतलेली आहे त्या संदर्भात काय म्हणत आहे माघारी घेतली आता तुम्ही हंड्रेड पर्सेंट बोलता का माणसं थांबव हंड्रेड पर्सेंट बोलता की ते माघारी घेतले चर्चा सुरू होती चर्चा आम्ही लढणार आहे आम्ही फॉर्म आता भरणार आहे आणि तुमच्या विरोधात आम्ही लढणार आहे काँग्रेसचा का आता तिथे मुलीमध्ये आलेला नाही समजले ना आता फक्त फक्त आमदार प्रशांत ठाकूर बीजेपी वाटला सांगितलं वरती पण आपले मोदी साहेब आहे आरती फडणवीस साहेब आहे आता इथे வர்ச்சு <Gã> மா <aims>